नमस्कार मंडळी, बैलगाडी अपडेट्समध्ये आपलं स्वागत आहे. तर सालाबादप्रमाणे लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त मानाचे सोन्याचे पारंपरिक मैदान मौजे आंबवडे, संमत वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता संपन्न होत आहे. तर अ, आपल्याबरोबर अ, आंबवडे गावाचे समस्त कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर अ, सरपंच देखील आहेत. तर अ, त्यांना विचारूया उद्या आंबवडे गावचे मैदानाचं व्यवस्था कशी कशी केलेली आहे. तर सरपंच बोला.
नमस्कार, मी किरण सकोंडे, सरपंच आंबवडे. उद्या होणाऱ्या एक दुसरा एक बैल मैदानासाठी बैलगाडी शौकीनांनी आम्हाला यात्रा कमिटीला चांगल्या प्रकारे नोंद करून सहकार्य करावे. ही मैदान रितसर पद्धतीने होणार. आंबवड्याची एक परंपरा आहे सोन्याचं मैदान. इथं मैदानात कुणाची पार्सलिटी होणार नाही, त्याची आंबवडे ग्रामस्थाच्या वतीनं मी स्वतः ग्वाही देतो. मैदान हे आठशे फुटाचा पल्ला आहे, पळशी फाटे आहे. मैदान हे रितसर होईल. मैदानाची नोंद करून बैलगाडी शौकीनांनी यात्रा कमिटीला सहकार्य करावं.
अ, तर उद्या एक दुसरा एक बैल असं मैदानाचं नियोजन आहे. तर अ, उद्या किती वाजता मैदान चालू होईल साधारणतः?
उद्या ठीक मैदान दहा वाजता चालू होईल.
हां, लॉट्स किती वाजता चालू होणार आहेत?
लॉट नोंद कशी होती त्याच्यावरती लॉट चालू होतील.
हं.
लॉट ठीक आज संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता लॉट होतील.
हं. हं. नाही तर
जर जर नाही तर ना नोंद कमी झाली तर सा- उद्या सकाळी नऊ ते दहा वाजता लॉट तिथं मैदानामध्ये काढले जातील.
हं. लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे मानाचे सोन्याचे पारंपरिक मैदान मौजे आंबवडे, संमत वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, शुक्रवार दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता एक दुसरा एक बैल भव्य दिव्य बैलगाडी शर्यत महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही सालाबादप्रमाणे मैदान संपन्न होत आहे. तर मैदानाची तयारी चालू आहे आणि या ठिकाणी बॅरिगेट वगैरे बाजूला लावायचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, बॅरिगेट लावायचं चालू आहे. तर उद्या सकाळी सात वाजता मैदान स्टार्ट होईल.